नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज रेसिपी नाही बरं का. आमच्या घरी ज्या मावशी येतात ना, मी गावी आलेली आहे आणि आमच्या घरी ज्या मावशी येतात ना फरशी पुसायला, त्यांनाही ना बांधकाम कामगाराची भांडी मिळालेली आहेत बघा. आणि तो बॉक्स त्यांनी आमच्या घरी आणल्यानंतर आम्ही ओपन केलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा या बॉक्समध्ये काय काय बघूया. आता मला पण माहीत नाही नक्की त्यांनी काय काय भांडी दिलेली आहेत. आता ते बॉक्स ओपन केल्यावरच मला समजणार. हा कुकर आहे आणि हा बहुतेक ना आहे बघा पाण्यासाठी आहे. खाली जो आहे तो मसाल्याचा डब्बा आहे, जार आहे, हे बघा मसाल्याचा डब्बा आहे. पाण्याचा एक मोठा पिंप आहे. तुमच्याकडे म्हणजे ते पाणी साठवण्यासाठी जो पिंप त्याला काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे त्याला पिंप म्हणतात. आणि त्यामध्ये त्यांनी डबे जे आहेत स्टीलचे डबे घातलेले आहेत, त्यामध्ये पातेले पण आहेत, एक कढाई आहे, हे बघा प्लेट आहे त्या, आणि हे ताट आहे, जे खालचे जे आहेत ना ते ताट आहेत. छान आहेत बरं का भांडी. कोणाकोणाला अशी भांडी मिळाली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही आम्हाला भांडी भेटलेली नाहीत बरं का, त्या मावशींना भेटलेली आहेत. मी फक्त व्हिडिओ केलेला आहे, कारण त्यांचं म्हणजे त्यांनी फॉर्म भरलेला बांधकाम कामगारांचा, त्यांना ती भांडी आणि एक पेटी भेटलेली आहे. आणि मी पण गावी आलेली, मग त्यांना ती भांडी मिळालेली पाहिल्यानंतर मी फक्त व्हिडिओ केलेला आहे. हे बघा छान आहे. म्हणजे ज्यांना गरजू लोकांच्यासाठी किंवा गरिबांच्यासाठी जे त्यांनी भांडी वाटप केलेली आहे ती खरंच खूप छान आहेत. तुम्हाला ही भांडी मिळाली का तेही मला कमेंट करून सांगा. म्हणजे कोणाकोणाला भांडी मिळाली ते कमेंट करून सांगा, आणि ज्यांना नाही मिळाली त्यांनीही कमेंट करून नक्की सांगा. आणि मला तर मिळालेली नाहीत, कारण आता आम्ही तर बाहेर असतो. जे कोणी बांधकाम कामगार असतील त्यांनी फॉर्म भरले असतील आणि त्यांना ती भांडी मिळालेली आहे. ते बघा कसं असतंय, नवीन भांडी विकत आणली की त्याचं थोडंसं हे असतंय ना, नवीन भांडी आहे तसं त्या मावशींचं झालेलं. आणि आम्ही आपलं ओपन करत होतो, कारण त्यांना पण ते ना तो बॉक्स जो आहे तो कधी ओपन करून पाहते असं, कारण त्यांना ते आता वापरणार होते भांडी ना. चला म्हटलं आपण एक व्हिडिओ करूया म्हणून मी तो व्हिडिओ केलेला आहे. हे बघा पाण्याचा पिंप आहे, खूप मोठा असा पाण्याचा कुकर आहे, तो पण छान आहे. आणि थोडंसं एक दोन भांडं त्यातलं असेल थोडंसं हलकं, कढई थोडीशी हलकी अशी मला वाटली, पण ठीक आहे, कारण जे चुलीवर स्वयंपाक करतात त्यांना ते काय वापरू शकणार नाहीत. हा बघा कुकर आहे, 5 लिटरचा कुकर आहे आणि खूप छान आहे. त्यामध्ये 2 स्टीलचे डबे त्यांनी दिलेले आहेत. छान आहे कुकर.
बऱ्याच जणांना अजून भांडी वाटप चालू आहे आणि बऱ्याच जणांनी फॉर्म पण भरलेले असतील, त्यांना मिळाले पण असतील, काहींना अजून मिळायचे असतील, कारण खूप दिवस झालं त्यांचं भांडी वाटप झालं. आणि हे बघा, हे जे किट आहे ते बांधकाम कामगारांचं हे किट आहे. यामध्ये बघा काय काय साहित्य आहे. जेवणाचा डबा पण आहे त्यामध्ये, मच्छरची जाळी आहे. हे बघा, हे पेटीमध्ये त्याने चटई असं काही काही बरं साहित्य, शूज आहेत, एक बॅग आहे, असं काही काही साहित्य दिलेलं आहे. हे बघा, जेवणासाठी डब्बा. मावशींनी फॉर्म भरलेला आणि त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि हे बघा, खूप छान त्या खुश होत्या, परंतु कॅमेरासमोर त्यांना यायचं नव्हतं म्हणून त्यांना मी नाही घेतलेलं कॅमेरासमोर. फक्त आम्ही बॉक्स ओपन केला. आम्हाला पण थोडंसं वाटत होतं की त्या बॉक्समध्ये काय आहे, कारण मी पण कधी पाहिलेलं नाही आणि यूट्यूबला वगैरे व्हिडिओ असतील, पण मी पाहिलं नव्हतं की कोणाला त्यामध्ये काय काय भेटलेलं आहे. हे बघा, खूप छान असे साहित्य त्यामध्ये आहे. संपूर्ण व्हिडिओ काही मी डिटेलमध्ये एवढा शूट केलेला नाही. जेवढ्या मोठ्या मोठ्या वस्तू होत्या तेवढ्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. कोणाकोणाला ही भांडी मिळालेत मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. संसार सेट तर छान वाटलं. हे बघा, हे चटई आहे, यामध्ये चटई त्याने दिलेली आहे. आम्ही ही काही ओपन करून पाहिली नाही, कारण तो बॉक्स नंतर तो मावशींना तसंच द्यायचं होतं. पेटीमध्ये होतं बघा, हे पेटी आणि एक बॉक्स आहे, ही बॅग आहे, हा कुकर आहे. हे बघा, पातेले जे आहेत ना, स्टीलचे पातेले आहे ते. मैत्रिणींनो, या योजनेचा लाभ तुम्ही घेतला का मला कमेंट करून सांगा. आता बऱ्याच जणी कसं शहरात राहत असतील त्यांना तर हा लाभ नाही भेटणार, पण ज्यांना भेटला असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.